असा साजरा झाला की आपल्या देशात काय काय कायद्याची अंमलबजावणी करताना ज्या वेळेस राज्यघटना लागू झाली आणि ती राज्यघटना लागू होत असताना तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा मी जागा हो बहुजन रात्र वैऱ्याचे आहे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरून मी शारदाताई भोसले. तुम्ही जे जे आजपर्यंत माझा व्हिडिओ बघतात त्या सर्वांचे मी पुन्हा पुन्हा माझ्या प्रेक्षकांचे खूप खूप आजच्या आजच्या गणतंत्र दिनानिमित्त मी स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरून तुमचं. आणखीन कुणीही जरी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असताल तर मला समोर यूट्यूबच्या बाजूला चॅनलच्या बाजूलाच खाली एक घंटीचं बटन आहे, ते दाबा आणि जेणेकरून चॅनल माझा सबस्क्राईबर करा, कारण की माझे पुढील असेच माझे नवीन नवीन काही व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर त्याच्यासाठी आणि तुम्ही तुमच्या ग्रुपवर सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. तर माझे जे काही मी फुटके तुटके शब्द सांगते त्यातले माझे दहा शब्दातले माझे दोन तरी शब्द माझं मार्गदर्शन म्हणा किंवा माझी काही फुटके तुटकी माहिती शब्दातनं माझ्या दिलेली ते तुमच्या कामी येईल आणि जेणेकरून माझे व्हिडिओ येत राहतील नवीन नवीन तुम्हाला असेच. तर जय भीम सर्वांना. मी माझं थोडंसं मी माझे मला हे असेच काही माझ्या ग्रुपवरती व्हिडिओ आले आणि मग माझ्या मनामध्ये विषय आला की आजचा दिवस हा काय आहे आणि या दिवसाचं महत्त्व काय आणि भारताला स्वातंत्र्य कसं मिळालं आणि सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिवस साजरा कसा झाला. मग याचा थोडा मी विचार केला तर तो दिवस असा आहे की सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवस असा साजरा झाला आहे की आपल्या देशात काय काय कायद्याची अंमलबजावणी करताना ज्या वेळेस राज्यघटना लागू झाली आणि ती राज्यघटना लागू होत असताना तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. मग त्या घटना समितीच्या सभेत सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्याने अधिकृत निर्माण केलेली भारतीय राज्यघटना भारतीय राज्यघटना आपल्याला मिळाली आणि आपला भारत देश खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा केला. त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारतात आज प्रजासत्ताक दिवस हा मानला जातोय. कशामुळं? संविधानामुळं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान घटना समितीमध्ये ते त्यांच्या हातात दिलं आणि खऱ्या अर्थाने हा भारत देश स्वतंत्र झाला. तेव्हापासून हा प्रजासत्ताक दिव दिवस म्हणून सव्वीस जानेवारी हा पाळतात. पण आज मी सगळ्याचे मी बऱ्याचशा लोकांमध्ये आज मी बघितलं, इकडं तिकडं ग्रुपवरती आहे, कुठं शेअरचॅटवरती आहे, फेसबुकवरती आहे, की जो तो धर्माप्रमाणे आपल्या आपल्या आवडी अनुसारच ती टेटस किंवा व्हिडिओ किंवा ते बनवतात. आज शाळेत पाहिलं तर तिथंसुद्धा महात्मा गांधीचा किंवा सरस्वतीचा किंवा अनेक वगैरे वगैरे कोणाचे त्यांच्या मनाला येईल ती आजकाल फोटो मांडायला लागले ती. परंतु ज्या विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आठ वर्षे लागायचं तिथं दोन वर्षामध्ये संविधान पूर्ण लिहून दोन वर्षे आणि ते काय अकरा महिने काय काय असेल ते मी माझ्या शब्दात मांडते, ते बाकीच्यांना सगळं माहितीच आहे. तर त्या महामानवाचा कसाही सर पडतो लोकांना. कधीतरी आठवा की ज्यांनी आपल्या जीवाचं रान करून सगळा प्राण आपला जीव वतून पणाला लावून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, कायदे सगळे कायदे कानून बनवले आणि ते संविधान आपल्या कायदे मंत्रिमंडळामध्ये जे काही त्या मंत्रिमंडळामध्ये अधिकारी होते त्यांच्या हातात दिलं. त्यांची नावं मी घेणार नाही, कारण मला काय माझं एवढंही नाही, परंतु जरी मी ऐकलं वाचलं तरी ती मला तितकं सांगता येत नाही. थोडक्यात मी माझं मत मांडते. पण आज बघितलं तर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ही फक्त बौद्ध लोकाच्या हातामध्ये टेटसला दिसतंय, बाकी दिसतं का कुठं? दिसत नाही. ह्याचा विसर पडलाय का नाही? संविधान तर त्यांना नकोच आहे, संविधान तर त्यांना नकोच आहे. त्यातल्याच आज मला तर तसं पाहिलं ना तर कुठं बी मी म्हणते संविधान ठेवून झेंडा फडकवाय पाहिजे.
चला मानलं तुम्हाला बाबासाहेबाला मानायचं नाही, तुम्हाला तुम्हाला एनर्जी आज बी होती या त्यांची, त्यांचा फोटो जरी घेतला तरी तुम्हाला आज बी त्यांचा इंटाळ होतोय. पण निदान संविधानाला तरी, ते संविधान तरी तुम्ही झेंडा फडकवताना माना. फक्त पब्लिक सिटी राजकीय पोळी, झेंडावंदन आहे उद्या देश स्वतंत्र झाला एवढंच लोकांना माहिती आहे. त्या ठिकाणी यायचं, तयाऱ्या करायच्या, कुठल्या तरी कार्यकर्त्याला बोलवायचं, झेंडा फडकवायचा, झालं, सलामी द्यायची, देश स्वतंत्र झाला. संविधानाबद्दल का सव्वीस जानेवारी साजरा करत्यात ते का नाही कुणी सांगू शकलं आजपर्यंत? हाय का कुणाकडे ह्याचं उत्तर सांगा. हा, बौद्ध सोडून मी इतरांसाठी मी सांगते, हाय का ह्याचं उत्तर? कोणाला सुद्धा त्याचं कळत नाही. आणि कळतंय ते वे त्याला बी वाटतंय नग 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 कशाला बाबा उगच वर होऊन सांगावं पुढं होऊन. म्हणून ही आज आजही समाजामध्ये आणि माणसा माणसामध्ये हा भेदभाव आहे. ह्या महामानवाचे ह्या देशावर किती उपकार आहेत, ह्या किडामुंगीवर सुद्धा उपकार आहेत. म्हणून हा गणतंत्र दिवस, अरे हाय लोकशाही आणली, स्वातंत्र्य दिले. आज माणसं जी मानवर करून ताटमान करून जगू शकत नव्हती, चढू शकत नव्हती, ती माणसं आज रुबाबाने हिंडत्यात. जर कायदे नसते, संविधान नसतं तर आज प्रत्येकाला त्या किडामुंगीवर रगडलं असतं ह्या देशामध्ये. म्हणून त्यांचे जे कष्ट आहेत, अरे नका बाबा तुम्हाला लाज वाटते नाव घ्यायला बाबासाहेब आंबेडकराची, पण फक्त ते मान्य तरी करा की खरंच बाबासाहेब आंबेडकरांनी हे हे केलंय बरं का, आणि म्हणून हा हा दिवस साजरा होतोय. का नाही मान्य करू शकत? नाही ती करत. त्या घटना समितीच्या टायमाला एकोणीसशे सत्तेचाळीस सालाला बी ते कोणकोणती समितीवर नेमले होते ते त्यातला कोण एक जण कोण वारलं म्हणून तिकडं गेला आणि वगैरे वगैरे बऱ्याच काय असे कारणं दाखवू दाखवू समितीवरले लोक काही निघून गेले, काही एक दोघं राहिले. मी माझ्या तुटक्या फुटक्या अडाणी भाषेत सांगते, मला काय माहीत नाही, मी काय एवढी अभ्यासू अभ्यासू व्यक्ती नाही तुम्हाला मी एवढं सगळं सांगत बसायला. पण ही आज मला एवढंच वाईट वाटलं, मी अनेक लोकांचे आज मी बघितलं सगळीकडं रंगरंगोटी देशाच्या कलरची चढावलेली, देवी देवतांना साज चढावलेला त्याचा, आणि त्याचे फोटो आल्या, त्याचे स्टेटस आहेत लोकांकडं. आणि त्यांना फक्त अजून सव्वीस जानेवारी म्हणलं ना आणि पंधरा ऑगस्ट प प्रजासत्ताक दिवस म्हणलं का नाही की त्यांना अजून बी वाटतंय फक्त सैनिक तिथं लढले त्याचाच. पण सैनिकांचं तर खरोखरच सॅल्यूट केलं पाहिजे त्यांना. त्यांचं तर मी आज खरोखर माझा कितीतरी शतक शतक मी त्यांना नमन करन, कारण ती तर बिचारे रात्रीचा दिवस करतात, ती खरी खरी तळागाळातली ड्युटी आहे त्यांची. आपल्यासाठी रोजच त्या बाँड्रीवर मरतात.
मग ही तेहतीस कोटी देव तिथं लढाय जात्यात का कुठं? कुठंच जात नाहीत. अरे पण जे जो इतिहास घडलाय, जो ऐतिहासिक आहे दिवस, ज्यांनी इतिहास घडवलाय त्याचं नाव घेत नाही ती. आणि नुसतं उद्या हा स्वातंत्र्य मिळालं आणि आम्हाला उद्याच्याला स्वातंत्र्य दिवस आहे. अरे अशी परिस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संविधान ह्या स- घटना समितीच्या हातात दिलं आणि म्हणून हे लागू झालेलं आहे आज, म्हणून ती संविधान दिवस आहे आज ह्यो. आणि म्हणून ती स्वातंत्र्य दिवस झाला, म्हणून ही सव्वीस जानेवारी साजरा करते ती. तर ह्याचा दुसराच अर्थ लावते ती, काय बी कुणी बी उठून शिन, कुणी बी यायचं आणि कुणी म्हणायचं असं झालं आणि कुणी म्हणायचं तसं झालं. अभ्यास नीट करा गड्या माणसांनो. आणि तुम्हाला लाजा वाटत असतेले बाबा बाबासाहेबाचं नाव घेऊन सांगायला की संविधानामुळं होतंय असं, किंवा बाबासाहेबांनी हे हे काम केलंय म्हणून हा हा दिवस आपण पाळतोय. तर जर कुणाला त्याची अजूनही एनर्जी होत असेल तर नका मानू बाबा, तुम्ही कबूल नका करू, पण त्या संविधानाला तरी माना. काय झालंय तेवढं तरी सांगा आणि कसं झालंय ते तरी नीट अभ्यास करा आणि फक्त मान्य तरी करा, आपल्या मनाला तरी सांगा. मला आज हेच सांगायचं होतं की बरेचसे मी व्हिडिओ बघितले, जो तो उठतोय मग ते प्रत्येक देवाला रंगरंगोटी ते देशाचा कलर चढवलाय आणि ते गाणं लावलंय देशाचं. मग काय तेहतीस कोटी देवाने युद्ध केलं काय देश तावडीतनं काढायसाठी? जरा लोकांनी जरा थोडं तरी का होईना आपलं हुशार व्हायला पाहिजे. पण जास्तच मागं चाललाय देश. भारत देश पुढे येणार आहे का नाही का मागच मागच न्यायचा अजून त्याला मागच न्यायचा आहे, पुढं आणायचा. शिवाय शिकून सवरून अडाणीपणा जर लोक करायला लागली तर काय करायचं? अजूनही बाबासाहेबांबद्दल लोकांना मान्य करायला लाज वाटती. अवघड आहे परिस्थिती. पटलं तर होय म्हणा. माझा व्हिडिओ कसा वाटला मला, कारण मी बघितलं म्हणून माझं बी थोडासा मी माझा दैनंदिन अनुभव आज मी मला आला म्हणून मी माझा छोटासा व्हिडिओ मी आज तुमच्या पुढं मांडला आहे. मला लाईक करा, शेअर करा.